ही संपत्ती आपल्याला मोजता येत नाही. परंतु ज्या घराण्यामध्ये कमीत कमी तीन ते चार पंचवार्षिकमध्ये आमदारकी राहिलेली आहे, त्या ठिकाणी एक म्हणजे कारखान्याची चेअरमनकी राहिलेली आहे, त्या अशा घराण्यामध्ये त्या ठिकाणी बघा त्यांचं आजचं आयुष्य जर आपण विचारलं बघितलं तर त्यांच्याजवळ कुठलाही लावादावा या ठिकाणी शिल्लक नाही. ते फक्त जनतेच्या हितासाठी आपलं शरीर या ठिकाणी व्यस्त आहे. केवळ त्यांनी संपत्ती डोळ्यासमोर ठेवलेली नाही, तर त्यांनी जगाच्या कल्याणात संतांच्या या उक्तीप्रमाणे ते आज गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टासाठी अहोरात्र या ठिकाणी झटताना दिसत आहेत. खरोखरच असं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे, परंतु त्याची किंमत आज कोणालाही कळत नाही. आज ते एकदम कसोशीनं आणि जिकरीने या ठिकाणी लढतायत. बघा, कोणता सर्वसामान्य माणूस जाऊ द्या, त्याचा फोन जाऊ द्या, दादा तत्पर असतात. आज आपल्याला एखाद्या व्यक्तिमत्वाला जर भेटायचं ठरलं तर आपल्याला मोठमोठे म्हणजे त्या ठिकाणी वशिली नेऊन आपल्याला त्याला त्या समोरच्या व्यक्तीला भेटावं लागतं. पण माझा स्वतःचा अनुभव आहे, मी दादांना एका कामासाठी भेटलो आणि सहज विचारलं, दादा असं असं काम आहे, तर दादाने सांगितलं बिनधास्त राहा. माझी दादाची कधी ओळख नव्हती, काही नव्हती, दादांनी माझं ते काम पूर्णपणे करून दिलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी मी काय एक राजकारणी म्हणून मी कोणत्याही पक्षाचा नाही, मी निरपक्षवादी माणूस आहे. मी पक्ष म्हणून या ठिकाणी कोणाशीही बोलत नाही, पण एक व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे. हे खरंच गोरगरिबाच्या कल्याणासाठी झटणारं व्यक्तिमत्व हे आपण आताही ध्यानात धरलं पाहिजे. आणि एवढं निश्चित आहे, ते तोंडावर सडेतोड बोलतात. तुम्हाला माहिती आहे किती माणूस गोड बोलणार असला आणि तो खाली बोटाचा पाय देत असतो, पण जो माणूस सडेतोड बोलतो ना त्याला कामाची तत्परता असते, त्याला कळकळ असते, म्हणून तो सडेतोड बोलतो. आतापर्यंत बघा तुम्ही, कोणताही अधिकारी आतापर्यंत कोणाच्या आमदार असो खासदार असो यांच्या या इशाऱ्यावर कधी नाचलेला नाही. पण दादाने एक शब्द जरी सांगितला हे काम व्हायला पाहिजे तर अधिकारी असे पळत सुटतात. म्हणून खूप तत्पर असं व्यक्तिमत्व आपल्याला आता या ठिकाणी लाभलेलं आहे. खरोखरच सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की ज्या माणसाला बघा साधा पंचायतचा सदस्य जरी असला किती अंगावर उडी आली तर तो राजीनामा देत नाही, पण या व्यक्तिमत्वानं मराठा आरक्षणासाठी लक्षात असू द्या मराठी बांधवांनो, आज फक्त आपल्याला कोणाच्या राजकारणाच्या तळवे चाटायचे नाही, हा अस्मितेचा प्रश्न लक्षात असू द्या. तुम्ही बघा, तुम्हाला सांगायचं कारण आहे का की आपले पाल्य आज दीड दीड दोन दोन लाख रुपये भरून एक एक मार्कावरून घरी बसले, हे उत्तम उदाहरण म्हणजे त्यापैकी मी एक आहे. पाचशे अकरा मार्क असताना मला साडे अकरा जरी असते तरी मी आज डीएडला असतो, कारण त्या ठिकाणी मला आरक्षण नव्हतं. दादा मी सांगू शकतो, कारण त्या आरक्षणासाठी ज्या व्यक्तिमत्वानं अहोरात्र लढाई दिलेली आहे याचं भान तुम्ही तरुण मित्रांनो राहू द्या. केवळ आपल्या स्वतःच्या पंधरा दिवसाच्या लाभासाठी किंवा एक पंधरा दिवसाचा आपला जो खर्च तो आपल्याला देणार आहे तो पुढे कोणताही असेल, पण पाच वर्ष आपल्याला खर्चासाठी वनवन हिंडावं लागणार याचे भान असू द्या. म्हणून तत्परतेने या ठिकाणी या व्यक्तिमत्वाला आपलं अमूल्य असं मत द्या आणि खरोखर त्या धडपडणाऱ्या तळमळणाऱ्या आणि उच्च शिक्षित आहे एवढं करून सर्वसामान्य याच्यामध्ये कन्नड तालुक्यातलं एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व विधानसभेत आवाज उठवणारं पहिलं व्यक्तिमत्व बघितलेलं आहे बघा. आतापर्यंत एकाही व्यक्तिमत्वाला विधानसभेत कोणत्या प्रश्नावर तारांकित प्रश्नावर कधी विचार मांडलेला नाही, पण दादांनी बघा आपला धरण संपादित असेल, एखाद वीज मंडळ असेल, प्रत्येक गोष्टीवर त्यांनी आपापल्या समाजाच्या प्रत्येक अधिकाऱ्यासमोर मांडलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याला समोर आणून ते काम मार्गी लावलेलं आहे. म्हणून असं व्यक्तिमत्व आपल्याला परत सापडणार नाही. खरोखरच अशा व्यक्तिमत्वाला जर आपले प्रश्न घेऊन जर तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं तर आपला खरोखर त्या ठिकाणी विजय निश्चित होईल. आणि सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, कोणी लढ्या जाण्यामागे जाऊ नका. कावा दादा माझं कोण आहे, दादाकडे काय आहे, दादाकडे फक्त काम करण्याची धडपड आहे, अहोरात्र मेहनत करण्याची ताकद आहे. असं व्यक्तिमत्व कुठे सापडणार नाही. लोक संपत्ती गोळा करण्याच्या मागे लागलेले, खोऱ्याला संपत्ती जमवलेले आहे राजकारणी लोकांनी, आणि तुम्ही त्यांचे एक दहा पाच हजाराच्या लालचीपोटी आपलं आयुष्य बर्बाद करून आपले सर्वांगीण काम असून त्यांच्या मागे त्यांचे तळसाड भिनतात. ही शर्मेची गोष्ट आहे. जो माणूस संपत्तीचा विचार करत नाही, जनतेच्या कल्याणासाठी झटतोय, प्रत्येक ठिकाणी जो माणूस अहोरात्र त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करतोय, अशा लोकांना ओळखा. लवाजामागे जाऊ नका, भरभराटी मागे जाऊ नका, कारण हे लोक आज आपल्याला देतील पण उद्या पाच वर्ष नुसतं जमा करण्याच्या मागे लागतील. अहो बघा, शंभर पिढ्या बसून एवढ्या संपत्ती कमवल्या राजकारणी लोकांनी, आणि तुम्ही आम्ही फक्त त्या पुढाऱ्यांच्या मागे लागून स्वतःची कामं सोडतोय. प्रत्येक जण आज बघा तरुण मर्द नुसता त्या ठिकाणी त्या लालचीपोटी पंधरा दिवस लालचीपोटी सगळं काम सोडून याच्या त्याच्या मागे पळतोय. माणूस ओळखा, जो माणूस तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो, जो माणूस तुमचे काम आवरात्र करू शकतो, अशाच माणसाला त्या ठिकाणी लोकसभेत पाठवा. आणि मी सर्व गावकऱ्यांना, सर्व मतदारांना नम्रतेची विनंती करतो की दादा म्हणजे खूपच तडफडीचं नेतृत्व आहे. त्यांनी खरोखरच आपलं आयुष्य या जनतेच्या कल्याणासाठी घालण्याचं त्यांनी आता मनो म्हणजे मनोमनी ठरवलेलं आहे. म्हणून सर्वांना नम्रतेची विनंती, येत्या तेरा तारखेला टीव्ही या निशाणी समोर आपला अमूल्य मत म्हणजे बटन दाबून आपलं अमूल्य मत द्यायचं आहे आणि दादांना खरोखरच लोकसभेत आपल्याला जरूर जरूर पाठवायचं आहे. कारण त्या ठिकाणी आपला जो काही आरक्षणाचा प्रश्न असेल, जो काही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, जर सर्व काही प्रश्न मांडण्याची हिंमत सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी माणसाला उच्च संसदेमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न मांडण्याची म्हणजे बुद्धिमत्ता सुद्धा तेवढीच लागते. म्हणून हे व्यक्तिमत्व खूप आयस झालेलं व्यक्तिमत्व आहे. मुलांना आयस होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. विचाराचा सागर या माणसाच्या डोक्यामध्ये भरलेला आहे आणि त्या विचाराच्या सागराच्या ताकदीवरच हा माणूस अनेक लोकांना ज्ञानरूपी जल पाडण्याचं काम करतोय. म्हणून अशा व्यक्तिमत्वाला विसरू नका. आणि हात जोडून विनंती, मी कोणत्याही पक्षाचा नाहीये, मी कोणती मी दादाचा सुद्धा ना म्हणजे दादाचा पक्ष हा पक्ष दादा म्हणून बोलत नाही, पण दादाचं एक व्यक्तिमत्व जगाच्या हिताला कल्याणासाठी झटतंय म्हणून त्या माणसाला बघून मी बोलतोय. मी पक्ष म्हणून कोणाचा बोलत नाही, कोणी माझ्यावर नाराजी सुद्धा वाढवायची नाही, पण नम्रतेने हात जोडून सांगतो, खरोखरच अशा व्यक्तिमत्वाला आपल्या अमूल्य मत द्या. तरुण वर्गाला नम्रतेची विनंती, असं तरुण तडफदार व्यक्तिमत्व जर आपण लोकसभेत पाठवलं तर तुमचे सुद्धा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आता सर्वसामान्य माणसं कोणी जाऊ द्या, त्या माणसाचा हात नाही मनगट धरून तुम्ही त्या माणसाला विचारू शकता, आमचे काम झालं पाहिजे. ते माणूस सुद्धा तत्पर आहे तुमच्या कामासाठी, सर्व कामे बाजूला ठेवून ते तुमचे काम करते त्यांच्यावरती तुम्हाला ग्वाही देतो. म्हणून एका तेरा तारखेला टीव्ही या निशाणीवर आपलं अमूल्य मत नोंदवायचं आहे आणि भरभरून मतदान या ठिकाणी दादांना द्यायचं आहे. आणि खरोखरच अशा I S माणसाला, उच्च विद्या विद्या व्यवस्थित माणसाला आपल्याला लोकसभेत पाठवायचं आहे, ही सर्वांना नम्र विनंती करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.